कौशल्य होतं पण संधी नव्हती, शिक्षण होतं पण रोजगार नव्हता. अशी वेळ वाशिमच्या राजू वानखडेंवर आली होती. कोविडनंतर भविष्याचा मार्ग शोधताना त्यांनी संगणक क्षेत्रातील आपलं कौशल्य ओळखलं आणि पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या मदतीनं छोट्या सुरुवातीला मोठं रूप दिलं. दहा लाखांचं बँक कर्ज आणि त्यातलं अनुदान वापरून सुपर कॉम्प्युटर या नावानं संगणक विक्री आणि दुरुस्तीचं केंद्र सुरू झालं. आज या उद्योगातून केवळ स्वतःचा नाही तर आणखी तिघांचा रोजगारही निर्माण त्यांनी केला आहे. सरकारच्या योजनांचा योग्य वापर झाला तर बेरोजगारीवर मात करून नवे मार्ग कसे खुलतात याचं प्रेरणादायी उदाहरण म्हणजे राजू वानखेडे.
कोविडचं संकट आणि त्यानंतरच्या काळात पुढे काय करावं हा प्रश्न अनेक तरुणांप्रमाणेच राजू वानखेडे यांच्यासमोरही होता. त्यांनी संगणक क्षेत्रातलं आपलं कौशल्य वापरून एक छोटासा व्यवसाय सुरू केला. त्याच सुमाराला त्यांनी जिल्हा उद्योग केंद्रातून प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजनेची माहिती घेतली आणि अर्थसहाय्यासाठी अर्ज केला. त्यांना दहा लाखांचं कर्ज मंजूर झालं, ज्यात अडीच लाखांचं अनुदान मिळालं. या निधीतून आवश्यक ते सामान खरेदी करून त्यांनी आपला व्यवसाय वाढवला. आज वाशिम शहरातल्या शासकीय दूध संकलन केंद्रासमोर सुपर कम्प्युटर नावानं त्यांचं संगणक विक्री आणि दुरुस्तीचं केंद्र कार्यरत आहे.
दोन हजार चौदापासून मी कम्प्युटर क्षेत्रामध्ये व्यवसाय सुरू करताना मला आर्थिक मदतीची गरज पडली होती. तर त्या संदर्भात मी P M E G P अंतर्गत दहा लाखाची एस बी आय बँकेमार्फत लोन घेतले व त्यामार्फत मला शासकीय शासकीय दोन लाख पन्नास हजार ही सबसिडी मिळाली. त्यापासून मी माझा व्यवसाय हा ग्रो केलेला आहे व आतापर्यंत मी माझ्याकडे त्या स्वरूपामध्ये तीन लोकांना एम्प्लॉय म्हणून संदर्भात त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला.
संगणकाच्या विक्रीसह दुरुस्ती आणि सॉफ्टवेअर सेटअपसारख्या सेवा यानंतर त्यांनी आसपासच्या ग्राहकांना द्यायला सुरुवात केली. आज त्यांच्या दुकानात अजून तीन युवक कार्यरत आहेत. हा उपक्रम वाशिमसारख्या आकांक्षित जिल्ह्याला नवउद्योजकतेचं उदाहरण घालून देतोय. वानखेडेंच्या या यशाचा परिसरातील लोकांना अभिमान वाटतो आहे.
पंतप्रधान रोजगार योजनेअंतर्गत दहा लाखाचं लोन केलेलं आहे. तर असंच सर्व युवकांनी त्यांचं हे घेऊन उद्योग उभारणीसाठी जिल्हा उद्योग केंद्राशी संपर्क साधावा आणि पुढील त्यांनी पण असे बरेचसे व्यवसाय आहे की ज्यांनी सुशिक्षित बेरोजगारासाठी ते करू शकतात. तरी सर्व यांना मी सांगू इच्छित आहो की जसं की राजूभाऊ वानखडे यांनी आपलं कॅम्प्युटर असेंब्लीचं काम चालू केलेलं आहे, तसंच दुसऱ्या युवकांनी आपापल्या गुणवत्तेनुसार काम करावं.
पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम ही केंद्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेतून ग्रामीण आणि शहरी भागातल्या सुशिक्षित बेरोजगारांना व्यवसायासाठी आर्थिक पाठबळ दिलं जातं. योजनेअंतर्गत प्रकल्पाच्या किमतीतून पंधरा ते पस्तीस टक्क्यापर्यंत अनुदान मिळतं, जे बँकेमार्फत मंजूर होतं. राजू वानखेडे यांच्यासारख्या युवकांनी या योजनांचा लाभ घेतला तर रोजगार निर्मितीचा नवा मार्ग उघडेल, असं जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक पूनम घुले यांनी सांगितलं.
पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम हा केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे. या अंतर्गत उत्पादन क्षेत्रासाठी पन्नास लाख आणि सेवा क्षेत्रासाठी वीस लाखपर्यंत प्रकल्प किमतीच्या पंधरा ते पस्तीस टक्के इतके अर्थसहाय्य दिले जाते. या अंतर्गत ग्रामीण व शहरी भागातील सुशिक्षित बेरोजगारांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहन दिले जाते. मी जिल्हा उद्योग केंद्र वाशिम मार्फत सर्वां सर्व युवक युवतींना आव्हान करते की त्यांनी नव उद्योजक बनण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राकडे संपर्क साधावा व P M E G P योजनेची माहिती घेऊन या अंतर्गत लाभ घ्यावा.
अल्प भांडवल, कौशल्य यांना शासकीय योजनेची जोड देत त्याच्या योग्य वापरातून राजू वानखेडे यांनी उभारलेला हा व्यवसाय इतर युवकांनाही प्रेरणा देणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.